नमस्कार मित्रांनो, आपण आहोत भूम तालुक्यातील हिवरडा येथे आणि हा तलाव पूर्णपणे खचलेला आहे. आपण पाहू शकतो माझ्या मागे पाचशे फुटावरनं हा सांडवा खचत आलेला आहे आणि भविष्यात ह्या धरणाला, या तळ्याला धोका संभवतो. खाली अनेक हजारो लाखो प्राण जाऊ शकतात आणि या सांडव्याचं जे पुनरुज्जीवन आहे, त्याची देखभाल जी आहे ती गेली दहा वर्ष रखडलेली आहे. आता मित्रांनो, हा चापवाल आहे, हा सांडवा आहे. फक्त तीन बाय दहा म्हणजे तीन फूट रुंद आणि खोल दहा फूट, फक्त एवढं आवरण शिल्लक आहे. तेवढं जर खचलं तर लाखो जीवांचे प्राण जाणार आहेत. हे पाहू शकता. यावर्षी तर बेफाम असा स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि आतोनात पडझड झालेली आहे या तलावाची. मित्रांनो, अनेक वेळा मी कंप्लेंट केलेली आहे, प्रशासनाला याची दखल घेण्यासाठी सांगितलेलं आहे, परंतु याच्यावर कोणीही अद्याप रिॲक्शन घ्यायला तयार नाही आहे. हे पाहू शकता, गेल्या चार दिवसापासून एवढं मोठं हे सांडवा खचलेलं आहे. अकराळ विक्राळ रूप या सांडव्यानं धारण केलेलं आहे. हे पाहू शकता, पाचशे फूट सांडवा खचलेला आहे आणि एवढी जर भिंत उलटली तर खाली लाखो लोकांचे प्राण जाणार आहेत. कित्येक वेळेस या गोष्टीचा पाठपुरावा करूनही प्रशासनाने याच्याकडं सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे.